नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सिडनीच्या बॉन्डी बीचवर घडलेल्या एका अतिशय भयानक घटनेबद्दल. चला, या संपूर्ण प्रकरणाचं विश्लेषण करूया. विचार करा, सिडनीचा प्रसिद्ध बॉन्डी बीच. रविवारची संध्याकाळ होती. ज्यू लोकांचा हनुक्का नावाचा दिव्यांचा सण साजरा करण्यासाठी हजारो लोक तिथे जमले होते. सगळीकडे एकदम आनंदाचं, उत्साहाचं वातावरण होतं. कुटुंब होती, लहान मुलं होती. पण अचानक एक आवाज आला. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की सणाचा भाग म्हणून फटाके फुटत आहेत. पण तो आवाज फटाक्यांचा नव्हता. तो एका भीषण हत्याकांडाचा आवाज होता. तर नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी? चला, ह्या घटनेची पार्श्वभूमी थोडी समजून घेऊया.
हा कार्यक्रम होता Hanukkah by the Sea. Chabad by the Sea या नावाच्या संस्थेनं तो आयोजित केला होता. जवळपास 1 ते 2 हजार लोक तिथे होते. कुटुंब, लहान मुलं, पर्यटक सगळेजण हा उत्सव साजरा करत होते. सगळीकडे संगीत, दिव्यांची रोषणाई, असं एकदम जल्लोषाचं वातावरण होतं.
आणि मग या आनंदाच्या वातावरणाचं रूपांतर दहशतीच्या दृश्यात कसं झालं ते पाहूया.
संध्याकाळचे साधारण 6 वाजून 47 मिनिटं झाले होते. आर्चर पार्कजवळ काळे कपडे घातलेले दोन जण आले आणि त्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. विचार करा, तब्बल 10 मिनिटं हा गोळीबार सुरू होता. लोक जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होते. काही वेळातच पोलीस तिथे पोचले आणि चकमकीत एक हल्लेखोर मारला गेला, तर दुसऱ्याला पकडण्यात आलं.
पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या हल्ल्यात तब्बल 16 निष्पाप लोकांनी आपला जीव गमावला. त्यात एक 12 वर्षांचा मुलगाही होता. एका क्षणात कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झाली. इतकंच नाही, तर 40पेक्षा जास्त लोक जखमी झाले होते. यातही अनेक लहान मुलांचा समावेश होता. सगळ्या जखमींना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं.
हल्ल्याची तीव्रता किती होती याचा अंदाज यावरून येतो की हल्लेखोरांनी सेमी ऑटोमॅटिक रायफल्समधून 500पेक्षा जास्त राऊंड फायर केले होते. या घटनेने संपूर्ण ऑस्ट्रेलियाला हादरवून सोडलं आणि तिथल्या सुरक्षेवर खूप मोठे प्रश्न निर्माण झाले. आता प्रश्न हा की हे हल्लेखोर होते कोण? पोलिसांनी त्यांची ओळख पटवली. ते बाप लेक होते, साजिद अक्रम, वय 50, आणि त्याचा मुलगा नवीद अक्रम, वय 24, सिडनीत राहत होते. धक्कादायक गोष्ट म्हणजे तपासात कळलं की वडिलांकडे, म्हणजे साजिदकडे, तब्बल सहा बंदुका होत्या आणि त्याही कायदेशीररित्या. इतकंच नाही, तर घटनास्थळी दोन IED बॉम्बही सापडले. म्हणजे हा हल्ला किती पूर्वनियोजित होता हे यावरून स्पष्ट होतं.
बरं, या सगळ्या अंधारात, या दहशतीच्या वातावरणात एक आशेचा किरण दिसला. एका विलक्षण शौर्याची गोष्ट समोर आली.
विचार करा, जेव्हा सगळेजण जीव वाचवण्यासाठी हल्लेखोरांपासून दूर पळत होते, तेव्हा एक व्यक्ती मात्र त्यांच्या दिशेने धावली. त्यांचं नाव अहमद अल अहमद, एक 43 वर्षांचे फळ विक्रेते. त्यांच्याकडे कोणतंही शस्त्र नव्हतं, तरीही ते थेट एका हल्लेखोराच्या दिशेने धावले. त्यांनी मागून त्या बंदूकधाऱ्याला पकडलं, त्याच्याशी झटापट केली आणि त्याच्या हातातली रायफल हिसकावून घेतली. या धाडसात त्यांना 2 गोळ्याही लागल्या, पण त्यांच्या या कृतीमुळे कित्येक तरी लोकांचे प्राण वाचले.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अहमद हे एक मुस्लिम होते आणि त्यांनी ज्यू लोकांचा सण साजरा करणाऱ्यांना वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. या हल्ल्यानंतर अहमद हे आशा आणि एकतेचं प्रतीक बनले आहेत.
साहजिकच या हल्ल्याला लगेचच दहशतवादी हल्ला म्हणून घोषित करण्यात आलं आणि जगभरातून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज म्हणाले की ज्यू ऑस्ट्रेलियन लोकांवर झालेला हल्ला हा प्रत्येक ऑस्ट्रेलियन नागरिकावर झालेला हल्ला आहे. आमच्या देशात अशा द्वेषाला, हिंसाचाराला आणि दहशतवादाला अजिबात जागा नाही. पण दुसरीकडे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी मात्र एक वेगळी आणि खरं तर तीव्र प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की मी 3 महिन्यांपूर्वीच ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना इशारा दिला होता की त्यांची धोरणं ज्यू विरोधी घटकांना खतपाणी घालत आहेत. हा हल्ला त्याच दुर्लक्षाचा परिणाम आहे. फक्त एवढंच नाही, तर जगभरातून निषेध व्यक्त करण्यात आला. भारताने दहशतवादाविरोधात झिरो टॉलरन्सची भूमिका मांडली. अमेरिकेने याला भयानक घटना म्हटलं. युकेचे किंग चार्ल्स यांनीही दुःख व्यक्त केलं. अगदी इराणने सुद्धा म्हटलं की दहशतवाद कोणीही केला तरी त्याचा निषेधच झाला पाहिजे. ऑस्ट्रेलियातील मुस्लिम संघटनांनीही एकत्र येऊन या हिंसाचाराचा तीव्र निषेध केला. म्हणजे बघा, या एकाच घटनेत आपल्याला दोन टोकाच्या गोष्टी दिसतात. एकीकडे आहे नियोजनबद्ध द्वेष आणि दुसरीकडे आहे उत्स्फूर्त माणुसकी.
एका बाजूला एक वडील आणि मुलगा आहेत जे द्वेषाने प्रेरित होऊन हातात रायफल घेऊन हत्याकांड घडवतात आणि दुसऱ्या बाजूला अहमद नावाचे एक वडील आहेत ज्यांच्या हातात फक्त धैर्य आहे आणि ते इतरांना वाचवण्यासाठी थेट धोक्याला सामोरे जातात.
या हल्ल्याने सिडनी शहरावर एक खूप मोठी आणि खोल जखम केली आहे. अनेक सण उत्सव रद्द झालेत आणि समाजात एक प्रकारची भीती पसरली आहे. शहर अजूनही या धक्क्यातून सावरण्याचा प्रयत्न करत आहे.
ही एकच घटना आपल्याला माणसाची क्रूर बाजू आणि त्याचवेळी त्याची सर्वोत्तम बाजूही दाखवते. मग यातून नेमकं काय धडा घ्यायचा?
या संपूर्ण घटनेबद्दल, द्वेष आणि माणुसकीच्या या लढाईबद्दल आपल्याला काय वाटतं? आपले विचार कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घटनांचं सखोल विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.